हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत अंडा मसाला. पाहू शकता मस्त असा कलर पण आला आहे व हे अंडे शिजवलेले नाहीत, तुम्ही बघू शकता. आपण न अंड डायरेक्ट आपण मसाल्यामध्ये अंड फोडून हा अंडा मसाला बनवणार आहोत. हे पहा, अंडे मी शिजवलेले नाहीत. पाहू शकता आपले शिजवलेले अंडे कसे गोल गोल असतात. वेगळ्या प्रकारे अंड वगैरे शिजवायची गरज नाही. या पद्धतीने आपण आज अंडा मसाला बनवणार आहोत. बरेच मी अंडा मसाल्याचे व्हिडिओ टाकत आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर आपल्याला अंडा मसाला बनवण्यासाठी लागणार आहे, त्यासाठी घेतले आहेत मी 4 अंडी लागणार आहेत आपल्याला. अंडी घेतले आहेत 4. फोडणीसाठी 2 कांदे कट करून घेतले आहेत. हे पहा, हे अर्ध तमालपत्र व हे एक मसाल्याचं पान वापरून आपण अंडा मसाला बनवत आहोत. कोथिंबीर घेतली आहे, थोडंसं वाटण घेतलं आहे, सुक्या खोबऱ्यापासून बनवलेलं हे वाटण आहे व एक टोमॅटो, धने पावडर, अंडा मसाला घेतला आहे हा, थोडंसं मीठ, हळद, लाल तिखट व कांदा लसूण मसाला व आपल्याला गरम मसाला पण लागणार आहे थोडासा, तो पण आपल्याला टाकायचा आहे. हे पहा, एक साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात आपल्याला एक मसाल्याचं पान व तमालपत्र टाकून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा 1-2 मिनिट आपण परतून घेणार आहोत. कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपला कांदा चांगला परतला जातो. कांदा आपला थोडासा परतून झाला की आपण त्यात हे जे मी जे वाटण दाखवलं होतं सुक्या खोबऱ्यापासून बनवलेलं, खोबरं, लसूण व अद्रकाचं हे वाटण आहे, हे पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. वाटण पण 1-2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपल्या कांद्याला थोडासा सोनेरी कलर यायला सुरुवात झाली की आपण त्यात लगेच टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो पण आपल्याला 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचा आहे. वाटलंच तर तुम्ही झाकण ठेवून थोडंसं वाफ काढून घेऊ शकता. 1-2 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, पण अधूनमधून आपल्याला ते झाकण उघडून हलवायचं आहे, म्हणजे आपला टोमॅटो लवकर मऊ होईल झाकण ठेवल्यानंतर. आपल्या अंडा मसाल्याची जी ग्रेव्ही आहे ते एकदम मस्त होईल, म्हणून आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे.
एक 2 ते 3 मिनिट झाले आहेत. आपले टोमॅटो मऊ झाले आहेत. हे पहा, यात आपल्याला मी दाखवलेले मसाले टाकून घ्यायचे आहेत. धने पावडर, अंडा मसाला, काळा मसाला, लाल मसाला, हळद व मीठ एकत्रच टाकून घेत आहे मी हे सर्व. हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस करायचा आहे बारीक. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मसाला टाकून 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. मस्त असा कलर आला आहे आपल्या मसाल्याला. पाहू शकता तेल पण थोडंसं सुटलं आहे. एक साईडला मी वाटीमध्ये गरम मसाला घेतला आहे. हा आपल्याला आपण अंडं शिजवणार नाही, डायरेक्ट या मसाल्यामध्ये आपण अंडं फोडणार आहोत, म्हणून तो मसाला त्या अंड्यावर टाकण्यासाठी मी वेगळा ठेवला होता. गरम मसाला आहे तो, किंवा तुम्ही मिऱ्याची पावडर पण टाकू शकता अंडे फोडल्यानंतर. एक साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. या मसाल्यामध्ये आपण गरमागरम पाणी घालणार आहोत. आपल्याला मसाला खाली चिटकू द्यायचा नाही, कारण करपूस वास येऊ शकतो. पाहू शकता तेल सुटलं आहे. गरम पाणी घेतलं आहे मी व गरमागरम आपल्याला मसाला जसा घट्ट हवा आहे तसं आपल्याला थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे व हा मसाला एक 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. 2 मिनिटच आपण हा मसाला शिजवून घेणार आहोत, कारण आपण अंडं घातल्यानंतर पण आपले 5 मिनिट अंडे शिजणार आहेत मसाल्यामध्ये, म्हणून थोडंसं मी ग्रेव्ही पातळच ठेवणार आहे. आपले अंडे शिजल्यानंतर आपली ग्रेव्ही घट्ट होणार आहे, म्हणून मी ग्रेव्ही थोडीशी पातळ ठेवली आहे. पाहू शकता, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, या पद्धतीने आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे. अंडा मसाला आहे त्यामुळे थोडासा मसालेदारच आपल्याला बनवायचा आहे. पाहू शकता, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, अशी ग्रेव्ही मी ठेवली आहे. एक 2 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पहा, तुम्हाला चमच्यात घेऊन दाखवते मी. हे पहा, खूप पातळ नाही आहे ही ग्रेव्ही. एक 2 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे अशीच ग्रेव्ही व मग त्यात आपण अंडी फोडणार आहोत. अंडे आपल्याला शिजवून वगैरे घ्यायची गरज नाही. आपली ग्रेव्ही शिजली की मी तुम्हाला अंडे फोडून दाखवते. आपली ग्रेव्ही शिजत आहे. हे बघा, हे अंडे शिजवलेलं वगैरे नाही, असं डायरेक्ट फोडणार आहे मी हे अंडे.
हे पाहू शकता, मस्त असं आपल्याला अंडे फोडून घ्यायचे आहेत. 4 अंड्याचाच मी अंडा मसाला बनवत आहे. हे पहा, आपल्याला अंडे वगैरे शिजवून घ्यायची गरज लागत नाही हा अंडा मसाला करताना, म्हणून हा झटपट अंडा मसाला आहे. आपल्याला असेच हे अंडे शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, मध्यम गॅस करायचा आहे. मी सुरुवातीला बारीक गॅस केला होता, गॅस आता मध्यम केला आहे. एक फक्त अंडं व्यवस्थित माझे पडले नाहीत, नाहीतर बाकी पाहू शकता एकदम मस्त असे अंडे व्यवस्थित मी सोडले आहेत. त्याच्यावर आपल्याला थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. मस्त असा थोडासा गरम मसाला भुरभुरायचा आहे व नंतर ह्याच्यावर झाकण ठेवून ही ग्रेव्ही आपण शिजवून घेणार आहोत अंड्या मसाल्याची, म्हणजे आपलं अंडं पण शिजलं जाईल. एक 5 मिनिट झाले आहेत, आपण चेक करूयात आपले अंडे शिजले आहेत का. पाहू शकता किती मस्त असा अंड्याचा मसाल्याला कलर आला आहे. हे पहा, आपल्याला एक टूथपिक किंवा असा चमचा घ्यायचा आहे, असं हे टोचून बघायचं आहे. हे पहा, आपले हे अंडे शिजले आहेत, त्याला काही लागलं नाही. तुम्हाला दाखवण्यासाठी मी आपलं हे पहा, हे आपले अंडे शिजले आहेत. तुम्हाला दाखवण्यासाठी हे मी उकलून दाखवलं आहे. टूथपिकने आपण जर त्याला टोचून बघितलं तर आपली टूथपिक एकदम अशी कोरडी कोरडी निघते, म्हणजे त्याला ओलं काही लागत नाही. अगदी 10 मिनिटात हा अंडा मसाला तयार होतो. तयार झाला आहे आपला अंडा मसाला. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी subscribe करा. कसा वाटला माझा अंड्या मसाल्याचा व्हिडिओ आजचा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.